राज्य परिवहन महामंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयाच्या सूचनेनुसार 24 जानेवारी रोजी भोकर आगारात चालक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येऊन सर्व यशस्वी चालकांचे आगार व्यवस्थापकांच्या वतीनं स्वागत देखील करण्यात आले. चालक दिनाचं औचित्य साधून बस आगारात सुंदर रांगोळ्या टाकून मनमोहक वातावरण निर्माण करण्यात आलं होतं. राज्य परिवहन महामंडळामध्ये उत्कृष्ट KPTL देणारे चालक आणि विना अपघात सेवा देणाऱ्या चालकांचा आगार व्यवस्थापक RM Divate, RG Patil, SB Kakade, आगार लेखाकार चिटे बोईनवाड, आगारातून 35 वर्ष विना अपघात सेवा करून सेवानिवृत्त झालेले चालक MK Shirkante यांच्या हस्ते आगारातील सर्व चालकांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये आगार प्रमुख यांनी आपल्या मनोगतामध्ये चालक हा महत्त्वाचा घटक असून त्यांच्या योगदानामुळेच महामंडळ प्रगती करत आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून पत्रकार बालाजी नार्लेवाड, सुभाष तेले यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि आभार वरिष्ठ लिपिक श्री दत्त चाटलावार यांनी केलं. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी आगारातील सर्व कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतला. शुभम नरतावार, MCN news, Bhokar, Nanded.